शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडी आणि नामदार भाईसाहेब सावंत प्रतिष्ठान सावंतवाडी यांच्या वतीनं लोकनेते नामदार स्वर्गीय भालचंद्र अनंत तथा भाईसाहेब सावंत यांच्या एकशे एकव्या जयंतीनिमित्त स्मरणिका प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आला होता अर्धाकृती पुतळ्याचं अनावरण झाल्यानंतर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं मान्यवरांच्या हस्ते स्मरणिकेचं प्रकाशन करण्यात आलं विशस्तवन स्वागत गीतानं कार्यक्रमाला प्रारंभ झाला यानंतर मान्यवरांच्या हस्ते या स्मरणिकेचं प्रकाशन करण्यात आलं माजी केंद्रीय मंत्री ऍडव्होकेट रमाकांत खलक माजी मंत्री आमदार दीपक केसरकर माजी मंत्री आमदार सतेश पाटील माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले माजी आमदार बाळाराम पाटील माजी आमदार वैभव नाईक शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष विकास सावंत माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सतीश सावंत आयुर्वेदिक महाविद्यालयाचे अध्यक्ष एड्युकेट दिलीप नार्वेकर संजय पडते शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष डॉक्टर दिनेश नागवेकर सचिव माजी प्राचार्य व्हीबी नाई खुजिन्दार सीएल नाईक अमोल सावंत प्राध्यापक प्रवीण बांदेकर आदी उपस्थित होते मान्यवरांनी मनोगत व्यक्त करत जयंतीनिमित्त अभिवादन केलं ज्या पद्धतीनं आपण एकंदर बघतोय कि या जिल्ह्याची शैक्षणिक सहकार क्षेत्रामध्ये काम करणारा एक अभिजात कार्यकर्ता म्हणून साहेबांची ओळख आहे मी फारसा न घेता या सोहळ्याला मनापासून त्या शुभेच्छा देतो खऱ्या अर्थानं नवीन पिढीला आपल्यासाठी राबलेल्या ज्यांनी योगदान दिलं त्या या मंडळींची कुठेतरी जाणीव असली पाहिजे त्यांची ओळख असली पाहिजे या उद्देशानं या ठिकाणी स्मरणिकेच प्रकाशन करण्यात आलेलं आहे एक अतिशय असतं पहिलं असं व्यक्तिमत्व भाईंच्या रूपाने या ठिकाणी कार्यरत होतं आणि त्यांची दखल निश्चितपणानं महाराष्ट्राच्या राजकीय सहकार क्षेत्रानं शिक्षण क्षेत्रानं घेतलेली आहे ज्या पद्धतीचं काम या कोकणाच्या विकासाच्या दृष्टीनं एक धोरणात्मक उभं केलं ते निश्चितपणानं पुढच्या पिढीनं या आठवणीत ठेवलं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने प्रशासनावरती वचन कसा असावा चौऱ्याऐंशी मध्ये मला वाटतं लोकसभेची निवडणुकी नंतर सुद्धा ते ग्रामविकास मंत्री म्हणून त्यांनी या जिल्ह्यामध्ये असेल महाराष्ट्रामध्ये त्यांनी जे काम केलं विशेषतः पुरवठ्याच्या बाबतीत असेल वेगवेगळ्या ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्या काही नळ योजना झाल्या त्या नळ योजनासुद्धा यशस्वी करण्यासाठी किंवा या जिल्ह्याचं जिल्हा केंद्र जिल्हा केंद्रासाठी सुद्धा त्यांनी जो लढा दिला या गोष्टी आपल्याला भाईसाहेब भाईसाहेब राऊतांचं हे काम आपल्याला विसरता येणार नाही आहे आणि एकच त्यांची आठवण सांगेल

वसंतराव दादा पाटील त्यावेळेला मुख्यमंत्री होते दादांचे नेतृत्वाच्या काल त्यांनी ने बरेच वर्ष मंत्री म्हणून काम केलं आणि काही राजीनामा दिला त्यावेळेला महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री कोण असा प्रश्न काँग्रेस पार्टी संपूर्ण सगळ्या देशामध्ये आमचं राज्य होत आणि त्या काळामध्ये आता मुख्यमंत्री कोण असा ज्यावेळेला

सगळा त्यांचा अनुभव त्यांचा पाठीशी होता आणि पुढे महाराष्ट्रातील लोक तऱ्हे घडून झाली पाहिजे सामाजिक दणम घडून झाले पाहिजे शैक्षणिक दणण घडून झाले पाहिजे तर महाराष्ट्राला कोण नेतृत्व देऊ शकतं तर तऱ्हेने भाईसाहेब सावंतांचं नाव हे वसंतराव दादा सुचवलं होतं परत शेवटी काय काँग्रेसचे महासागर होताना आहे त्याच्यामध्ये काही वेळेला कसे तुम्ही होते काय होते आणि मग काही वेळेला आमचे शिवाजीराज निधन केल पाटील यांना मुख्यमंत्री ऍडजस्टमेंट वगैरे झाले आणि करण्यात आलं आणि भाजींच्याकडे त्याला पाच खाते देण्यात आले आणि या पाचही खात्यांचा उपयोग मंत्री म्हणून त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला अत्यंत चांगल्या तऱ्हेने करून दिलेलं दिल। आहे तर सगळ्यात मोठं त्यांचं योगदान जे चित्रपट जिल्ह्याला आहे ते त्यांनी उभी केलेली आरोग्यसेवा प्रत्येक गावामध्ये त्यांनी पी एस सी उभ्या केल्या बरोबर प्रत्येक पंचकृषीमध्ये उभ्या केल्या आणि त्याच्याचबरोबर प्रत्येक ठिकाणी हायस्कूल सुरू केले स्वतः शिक्षक म्हणून त्यांची जी जबाबदारी आहे पुढच्या काळामध्ये अनेक ग्रामीण भागामध्ये जी हायस्कूल उभे राहिली याच्या परवानग्या त्या स्वतः भाईसाहेबांनी दिलेल्या एवढंच नाही तर त्या काळामध्ये त्यांच्या इमारती उभ्या राहतानासुद्धा त्यांना मदत करण्याचं काम हे भाईसाहेबांनी केलेलं होतं आणि जीवनामध्ये अनेक प्रसंग येतात त्याच्यामध्ये प्रसंगी आरोप झाले त्याला ते एवढेच सेन्सिटिव्ह होते की त्यांनी त्यांना ते सहनही झालं नाही पुढच्या काळामध्ये कोर्टाने त्यांना निर्दोष मुक्त केले त्या आरोपातून परंतु ते बघायला भाईसाहेब आमच्यामध्ये नव्हते ही दुर्दैवाची बाब आहे आणि म्हणून कोकणी मनुष्य किती संवेदनशील असतो याचंच उदाहरण भाईसाहेब आहे आणि म्हणून त्याला त्यांना हार्ट अटॅक आला मला आठवतं विकासभाईने आठवतं की स्वतः चालत हॉस्पिटलमध्ये कदाचित एवढा त्रास न घेता गेले असते तर कदाचित त्याचा जीव जी वाचू शकला असता आणि पुढच्या काळामध्ये पुन्हा एकदा राजकारणामध्ये ते छेद घेऊ शकले असते ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून जे असे राजकीय नेते आहेत की ज्यांनी खऱ्या अर्थाने या कोकणाचं नेतृत्व केलं त्याच्यामध्ये ज्याप्रमाणे बाळासाहेब सावंत आहेत त्यांच्या एवढाच मोठं पद आणि त्याच्या एवढाच मान हा महाराष्ट्रामध्ये भाईसाहेब सावंतांना होता आणि त्याच्यामुळे या त्यांच्या एकशे एकाव्या जयंतीमध्ये मी त्यांना मनपूर्वक अभिवादन करतो विकासबाईंनी त्यांचं शैक्षणिक काम अखंडपणे सुरू ठेवलेलं आहे विक्रांतीसुद्धा पद्धतीने मला वाटलेलं होतं की राजकारणामध्ये येतील आणि काही काही परंतु व्यवसायामध्ये सुद्धा त्यांनी एवढी उंची गाठलेली आहे आम्हाला नेहमी प्रेम आणि अभिमान वाटतो नातु भाई की बाईसाहेबांचा नातू एवढं चांगलं काम करतं आणि तुम्हाला तुम्हालासुद्धा तब्येतीची काळजी घेतली पाहिजे जास्तीत जास्त काम तुमच्या हातूनसुद्धा घडो आणि खूप चांगली सेवा तुमच्या हातूनसुद्धा या शैक्षणिक क्षेत्राची घडव अशी मी प्रार्थना करतो राजकीय वारसा म्हणून विकासबाईंनीसुद्धा सभापती म्हणून जिल्हा परिषदेमध्ये काम केलेलं आहे तेवढ्याच तर्फेने काम केलेलं आहे चांगलं अतिशय आरोग्य त्यांना मागो असे शिवसेने प्रार्थना करतो आणि प्रत्येक यशस्वी नेत्याच्या मागे एक स्त्री असते आणि काकीने ती भूमिका अत्यंत दे समर्थपणे त्या काळात केलेली होती मला अशी वाटत नाही आलेल्या प्रत्येकाचं आदरपूर्थ आहे हे त्यांनी स्वतः केलेलं आहे कधी आपण एखाद्या मोठ्या मंत्र्यांची पत्नी आहे हे त्यांनी कधी आपल्या मनामध्ये येऊ दिलं नाही आणि तोच साधेपणा त्यांनी शेवटपर्यंत काय ठेवला त्यांच्या सुद्धा स्मृतीला अभिवादन करतो पुन्हा एकदा या कार्यक्रमाचा औचित्य साधून मान्यवरांचे हस्ते शिल्पकार अमय गुडीगार यांचा सन्मान करण्यात आला तसेच भगवाना देसाई कुसुम बिलिये अण्णा केसरकर ॲडवोकेट दिलीप नार्वेकर ॲडवोकेट शामराव सावंत यांचा विशेष सन्मान करण्यात आला अध्यक्षीय मनोगत माजी केंद्रीय मंत्री रमाकांत खलब यांनी केलं हे तुमच्या आमच्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे इथं विद्यार्थी विद्यार्थी अनेक बसलेले आहेत आज इंटरनेटचं माध्यम तुमच्याकडे आहे गुगल मॅप तुमच्याकडे आहे तुम्हाला उद्या आज काय माहिती पाहिजे ती मिळू शकते परंतु या व्यक्तिमत्वाने पन्नास वर्षापूर्वी उद्याच्या पन्नास वर्षाची काय गरज आहे हे ओळखलं असेल म्हणजे यांचा गुगल किती स्ट्रॉंग होता म्हणजे या सगळ्या लोकांचा गुगल किती स्ट्रॉंग होता की पुढच्या तीस वर्षात चाळीस वर्षात पन्नास वर्षात काय पाहिजे आज ज्या कोविड मध्ये आम्ही प्राथमिक आरोग्य केंद्राचं के महत्व जाणलं त्या काळामध्ये ते स्वप्न सावंत साहेबांनी त्या सगळ्या मंडळींनी पाहिलं आणि आज ग्रामीण भागामध्ये उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्राची के संकल्पना आज आपण या ठिकाणी पाहताना दिसतो ही जी काय फिजर या सगळ्या मंडळींनी फेटली ती पुढच्या पन्नास शंभर वर्षाला पुरतील असं काम आणि कर्तृत्व या मंडळींनी केलं आणि यांचं स्मरण करणं हे तुमचं कर्तव्य आहे कारण की या मंडळींनी पाया गाठल्या मंडळींनी विकासाचा पाया है। या मंडळींनी समृद्धीचा पाया गाठला आणि तोच पाया पुढे भविष्यकाळ आपल्याला करावं लागेल अकरा खात्याचं मंत्रीपद सावंत साहेबांच्या बरोबर आम्हा सगळ्या तरुणांना कधी त्यांचा योग आला नाही परंतु त्यांच्या वाचवा सगळं बघितल्यानंतर सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर

यावेळी शिक्षण प्रसारक मंडळ नामदार भाईसाहेब सावंत प्रतिष्ठान सावंतवाडी राणी पार्वती देवी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच युट्यूब चॅनल